उत्कृष्ट नकाशा तयार करून की जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक नागरिकाला, शेतकऱ्याला, कोणत्याही व्यक्तीला असेल की प खालच्या मजल्यावर कोणतं कार्यालय आहे, मज पहिल्या मजल्यावर कोणतं आहे, दुसऱ्या मजल्यावर कोणतं आहे आणि त्याचा दिशादर्शक एक नकाशा आम्ही पी डब्ल्यू डीच्या सहकार्याने तयार करून खाली लवकरात लवकर लावून घेतो. ते अ, बसवण्याचं काम ह्या पुढच्या एखाद्या आठवड्यामध्ये ते पूर्ण करतील, त्यांना मी सूचना दिलेल्या आहेत.
नमस्कार, मी आहे तुमच्यासोबत नरसिंग भुरे, आरोग्यदूत न्यूज. आज मी उभा आहे पाचोरा तहसील कार्यालय परिसरात. ही इमारत पाहायला मोठी आहे, भव्य आहे, पण आश्चर्याची बाब म्हणजे या इमारतीवर तहसील कार्यालय असं नावाचं कुठेही फलक नाही. आता आपण आत आल्यानंतर सामान्य नागरिक पूर्णपणे गोंधळात पडतो. पुरवठा विभाग कुठे आहे, उत्पन्न दाखला कुठल्या रूम मध्ये मिळतो, पहिल्या मजल्यावर की दुसऱ्या मजल्यावर, खाली मार्गदर्शन फलक नाही. म्हणून एक नागरिक तीन तीन मजले चढून फिरतो, विचारतो, वेळ घालवतो आणि त्रास सहन करतो. ही समस्या आम्ही लाईव्ह व्हिडिओद्वारे थेट दाखवत आहोत. नमस्कार, तुम्ही बघत आहात आरोग्य दूत न्यूज. आरोग्य दूत न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता आपण इथं आलेलो आहोत पाचोरा तहसील कार्यालय. आता ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, एवढी इथं ठिकाणी एवढी मोठी इमारत आहे. तुम्ही ह्या ठिकाणी बघू शकता किती मोठी इमारत आहे. ह्या ठिकाणी जर तुम्ही बघितला तर ह्या ठिकाणी हा जो इथे इथे आता इथे ह्या ठिकाणी बोर्ड तरी तहसील कार्यालय म्हणून या ठिकाणी बोर्ड लावायला पाहिजे होता. आज मला वाटतं दोन ते तीन महिन्यापासून ह्या ठिकाणी बोर्ड नाहीये. ह्या ठिकाणी महिला, वृद्ध, शेतकरी बांधव या ठिकाणी येतात, पण कमीत कमी ह्या आपण आलोय कुठे, नवीन माणूस जर आला तर आपण नेमकं कुठं आलोय त्याला हे समजायला मार्ग नाहीये. तुम्ही आता ह्या ठिकाणी बघू शकता, इथं काही इथं नाव नाहीये तहसील कार्यालयाचं बोर्ड नाव टाकायला त्यांना म्हणजे वेळ नाहीये. काय त्यांची कमतरता आहे, आपण तहसीलदारांशी तर संपर्क साधणारच आहे. आता आतमध्ये या, तुम्हाला मी दाखवतो, एक मिनिट आतमध्ये दाखवतो तुम्हाला, एक मिनिट पुढे या. आता आतमध्ये तुम्ही इथं बघू शकता, या इकडे. आता ही इमारत जी आहे, पहिला मजला, दुसरा मजला, तिसरा मजला ह्या ठिकाणी आहे. आता हे लोक येणारे जाणारे असतात, तुम्ही ह्याला दाखवून द्या. आता ह्यांना इथं कुठं जायचं आहे, काय जायचं आहे, काहीच माहित नसते ह्यांना. आता हे एवढं इथं इमारत आहे, या ठिकाणी विभाग म्हणजे कुठं जायचं आहे, पहिल्या रूमला विभाग पुरवठा कुठं आहे, संजय गांधी विभाग कुठं आहे, आता हे सर्व सर्वसामान्य माणसं या ठिकाणी येत असतात, पण ह्यांना नेमकं पहिल्या मजल्यावर आपलं काम आहे का दुसऱ्या दुसऱ्या मजल्यावर आहे का तिसऱ्या मजल्यावर आहे, इथं कुणालाही काही समजत नाहीये. तर इथं तहसीलदार साहेबांनी इथं इथं या ठिकाणी फलक लावायला पाहिजे होता की नेमकं येणाऱ्या लोकांना, जाणाऱ्या शेतकऱ्या लोकांना, महिलांना, वृद्धांना पहिल्या मजल्यावर आपलं काम आहे. म्हणजे नेमकं विभाग आपला एक नंबरला काम आहे का दोन नंबरला का तीन नंबरला आहे हे अजिबात समजत नाहीये. इथं एवढं असं कारभार आहे, तरीही आपण तहसीलदाराशी संपर्क साधणारच आहे की त्या ठिकाणी हा फलक लागणार या बाहेरचा साधी मागणी आहे. कमीत कमी इथं हा तहसील कार्यालय आहे लोकांना समजलं पाहिजे, बाहेर बोर्ड लागला पाहिजे आणि इथं येऊन आता मोठा फलक पाहिजे. आता या ठिकाणी हे नागरिक आलेले आहेत, यांना जर कुठे जायचं म्हटलं तर यांना सुद्धा समजेल की आता आपल्याला आपलं काम कोणत्या मजल्यावर आहे, यांना सुद्धा समज समजणार नाहीये. तुम्ही आता कोणत्या कामासाठी आला तिथे एक अंदाजा तुमचा काय दाखला आहे?
दाखला दाखला
आता ह्या दाखल्यासाठी इथं फलक जर असता तर तुम्हाला किती नंबरला आहे, पहिल्या मजल्यावर आहे का दुसऱ्या मजल्यावर तुम्हाला समजलं असतं.
काय निर्णय देते नाही.
हम्म, हम्म.
काय सा, सात महिन्यापासून घुमतोय मी.
सात सात महिन्यापासून फिरताय, तुमचे निर्णय देत नाहीये, काय अडचण आहे तुमची?
हं, हा हा आणि काय जी आर आलेला आहे नाही आलेला आहे ते सांगत नाही. काय ते वरचा जी आर आलाय काय अं, त्याच्या बोले कोर्टमध्ये आणून द्या, कायदा नाही आलेला आहे, वरतून येत नाही असं सांगताय ते.
हम्म. हम्म. बर, ठीक आहे, आपण वर इथं जाणारच आहोत, वरी त्यांना विचारूया त्यांचं काय अडचण आहे.
हा हा
चला आपण वर बघून घेऊया. ठीक आहे, आता आपण आलेलो आहोत, हे तिथं तहसील यांचं दालन आहे, त्यांनाच आपण प्रश्न विचारणार होतो, पण त्यांचे वरी कुठे ते पुरवठा विभागामध्ये काहीतरी मीटिंग आहे असं हे सांग सांगतायत आपल्याला, आणि त्यांनी कुठेतरी नायब तहसील तहसीलदारांना भेटायला सांगितलेलं आहे, पण आपणाला त्यांनाच भेटायचं आहे, त्यांनाच विचारायचं आहे. त्यांची मीटिंग होईपर्यंत आपणाला थांबायला काही अडचण नाहीये. बघूया आपण त्यांची वाट बघूया. आपण आताच खाली गेलेलो होतो बोलत बोलत की तहसीलदारांच्या दालनाकडे, तर त्या ठिकाणी ते वरती त्यांची इथे मीटिंग चालू होती. मीटिंग असल्यामुळे त्यांनी आपल्याला नायब तहसीलदाराशी भेटायला लावलेले होते, आपण त्याच्याशी चर्चा केलेली आहे. तर त्यांची आत्ताच नुकतीच मीटिंग संपलेली आहे, त्यांच्याशी संपर्क साधूया. आता मला वाटतं दोन तीन महिन्यापासून जो मोठा जे तहसील कार्यालयावर जे बोर्ड पाहिजे होता त्या ठिकाणी ते बोर्ड दिसून येत नाहीये. असं वाटतं की आपण आलोय कुठे, चाललोय कुठे, हे दोन तीन महिन्यापासून नाहीये. बरं ठीक आहे, ते विषय नाहीये, पण ज्यावेळेस आपण आतमध्ये एंट्री करतो, एक शिकलेला माणूस येतो, तुम्ही आम्ही सगळे त्या ठिकाणी आल्यानंतर एक फलक असतो त्या ठिकाणी, एक नंबरला हे काम आहे, दोन नंबरला ते काम आहे, तीन नंबरला काम आहे, पहिला मजला आहे, दुसरा मजला आहे. आणि शेतकरी माणूस खेड्यापाड्यापासून वृद्ध आई वडील बाबा सगळे येत असतात. आपल्यासारख्या माणसाला सुद्धा ठिकाणी इथं कुठे जायचं ते समजत नाही, विचारावं लागतं हे काम कुठं ते कुठं. त्यापेक्षा आपण छोटासा प्रश्न घेऊन साहेबाकडे आलेला होता. साहेब, हे जे आहेत सर्वसामान्याची जरा प्रॉब्लेम आहेत, हे हे कुठेतरी बोर्ड लागला पाहिजे, ही समस्या आहे, ते किती दिवसात काम होईल काय होईल थोडंसं बोलून.
अ, नमस्कार. अ, आत्ताच आम्ही अ, स्वस्त धान्याचे दुकानदार आहे त्यांची मासिक बैठक होती. ती मासिक बैठक अ, पूर्ण करून ह्या ठिकाणी आलेलो आहे. आपण मांडलेला जो मुद्दा आहे तो रास्ता आहे, परंतु शंभर दिवसामध्ये आपण अ, तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये प्रत्येक शाखेच्या ठिकाणी, प्रत्येक कर्मचाऱ्याच्या ठिकाणी त्यांचा कर्तव्य अ, सूची असेल किंवा शाखेच्या ठिकाणी शाखेचं नाव आपण बोर्ड लावलेलं होतं, परंतु तदनंतर अ, पूर्ण इमारतीला कलर देण्याचं काम चालू होतं. त्यामुळं त्या अ, कलर देण्याच्या अ, कामाच्या दरम्यान ते सदर बोर्ड काढले गेलेले आहेत. गेल्या आठवड्यातच मी संबंधित जे ठेकेदार आहेत त्यांच्याशी बोललेलो आहे आणि ते संपूर्ण जे काही बोर्ड काढलेले असेल, फलक काढलेले असेल किंवा ज्यांची ज्या काही शाखेचे नाव बिव काढलेले आहे तर ते अ, बसवण्याचं काम ह्या पुढच्या एखाद्या आठवड्यामध्ये ते पूर्ण करतील. त्यांना मी सूचना दिलेल्या आहेत. सेकंड मुद्दा जो आपण एक मांडलेला तो अतिशय अ, उत्कृष्ट होता, म्हणजे महत्त्वाचा मुद्दा एक आहे की प्रत्येक अ, ह्या पूर्ण इमारतीमध्ये दोन मजले आहेत, तर त्या प्रत्येक कोणत्या मजल्यावर कोणती शाखा कोणत्या ठिकाणी याचा जर काही एक नकाशा आहे तो नकाशाही होता, परंतु आम्ही तो परत आता एक उत्कृष्ट नकाशा तयार करून की जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक नागरिकाला, शेतकऱ्याला, कोणत्याही व्यक्तीला असेल की प खालच्या मजल्यावर कोणतं कार्यालय आहे, माझं पहिल्या मजल्यावर कोणतं आहे, दुसऱ्या मजल्यावर कोणतं आहे आणि त्याचा दिशादर्शक एक नकाशा आम्ही पी डब्ल्यू डीच्या सहकार्याने तयार करून खाली लवकरात लवकर लावून घेतो.
आत्ताच आपण अ, तहसीलदार साहेबांशी संपर्क साधला आणि खरोखरच असे अधिकारी लाभले पाहिजे आणि ते पूर्ण त्यांनी सांगितलं की आठ दिवसामध्ये स जे बी खाली येतील तिथे ते काम ते त्या ठिकाणी स- अ, समजेल आणि येणाऱ्या शेतकरी जे असेल, सर्वसामान्य मानव असेल, त्यांना सुद्धा समजेल की कुठे कोणत्या शाखेत पहिल्या मजल्यावर काय काम आहे, दुसऱ्या मजल्यावर काम आहे, ते एकदम स- समजेल असं आत्ताच आपल्या साहेबांनी सांगितलेलं. आठ दिवसामध्ये काम होईल.
तुम्ही आले, मी अ, तुमचाही धन्यवाद देतो आणि मी तुमच्या माध्यमातून पाचोरा तालुक्यातील शेतकऱ्यांना एक आवाहन करू इच्छितो. मी कालच कळमसरा ह्या ठिकाणी गेलेलो होतो आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर जो कुऱ्हाड मंडळातील भाग आहे त्या ठिकाणी पर्जन्यमान हे कमी असतं. मी काल गेल्यानंतर मला त्या ठिकाणी असं दिसलं की एका शेतकऱ्यांनी जलताराचे चार अ, युनिट केल्यानंतर त्याच्या शेतीला गेल्या वर्षी कोर कोरडवाहू शेती होती आणि त्याच्या विहिरीमध्ये पाणी बिलकुल नव्हतं. परंतु आज रोजी मी काल गेल्यानंतर त्याचे फोटो व्हिडिओ देखील काढले. जलताराचे चार युनिट केले शेतकऱ्याने ई जी एचच्या माध्यमातून आणि त्याच्या अ, विहिरीला आज जवळपास वीस ते एकवीस फूट एकवी वीस ते एकवीस फूट पाणी होतं आणि त्याची शेती जी आहे ती शेती त्याने बागायत केलेली होती, त्याने रब्बीचे पिकं घेतलेले होते बागायतीचे. तर माझे पाचोरा तालुक्यातील तमाम शेतकरी बंधूंना देखील विनंती आहे की आपण ई जी एचच्या माध्यमातून जलतारा युनिट घ्या. त्याला बेचाळीसशे रुपये अ, मजुरी आपल्याला भेटते, परंतु आपल्याला जॉब कार्ड असणं अत्यंत आवश्यक आहे. आपण याच्याकरता जे काही प्रत्येक गावातील ग्रामरोजगार सेवक आहे आपण त्यांच्याशी संपर्कात साधा आणि ते आपल्याला कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे, काय करायचं आहे त्याबाबत सर्वस्वी मदत करतील, मार्गदर्शन करतील आणि जेणेकरून आपण जलतारा केला तर तुमच्याच विहिरीला नाही तर आजूबाजूच्या परिसरातील देखील विहिरींना पाणी लागेल, पाणी वाढेल आणि आपल्या भूगर्भातील जी खाली जात असलेली पाण्याची पातळी ती निश्चित वाढण्यामध्ये मदत होईल. तर माझी तमाम शेतकरी बंधूंना विनंती, आपल्या वतीने आव्हान आहे की आपण जलताराचं युनिट प्रत्येक शेतामध्ये प्रत्येकाने घ्यावे. धन्यवाद.
आताच बघितले, खरोखर शेतकऱ्यांसाठी हा महत्त्वाचा मुद्दा होता आणि ह्या आज आपण दुसरा मुद्दा घेऊन आलेलो होतो, पण आज साहेबांनी त्याच्या ह्या याच्यामध्येच त्यांनी दुसरी माहिती दिली आहे शेतकऱ्यासाठी. खरोखरच आहे. आता त्यांनी ज्यांना भेटायला सांगितलेलं आहे त्याची संपर्क साधा आणि तुमचं काम नक्कीच होईल. तहसीलदारांनी स्पष्ट आश्वासन दिले आहे, आठ दिवसाच्या आत तहसील कार्यालयाचं नाव असलेलं मोठा फलक तसेच खाली मजल्यानुसार विभागीय मार्गदर्शक फलक लावण्यात येणार आहे. ही गोष्ट फक्त बोर्डाची नाही, ही आहे सामान्य नागरिकांच्या सोयीची, वेळेची आणि सन्मानाची. आम्ही हे आश्वासन दिलं आहे म्हणून थांबणार नाही. आठ दिवसानंतर पुन्हा येथे येऊन पाहणी करणार आहोत. प्रशासनाने दिलेले शब्द पाळला जातो का हे पाहणं आमचं काम आहे आणि प्रश्न विचारणं हे पत्रकार म्हणून आमचं कर्तव्य आहे. मी आहे नरसिंग भुरे, आरोग्य दूत न्यूज, पाचोरा तहसील कार्यालयातून लाईव्ह. अशाच प्रश्नासाठी आरोग्य दूत न्यूज बघत राहा. धन्यवाद.